सुस्वागतम, सुस्वागतम, सुमधुर स्वागतम. रंगदेवता आणि रस रसिक श्रोते मायबाप, आज या ठिकाणी भांडूप नगरीमध्ये निसर्ग सुंदर आणि रम्य रम्य परिसरातील ही माझी भांडूप नगरी आणि या पवित्र भांडूप नगरीमध्ये महाराष्ट्र महोत्सवाच्या निमित्ताने या कार्यक्रमाचे सर्वे सर्वा सन्माननीय आमचे मार्गदर्शक सुजयजी धुरत साहेब, त्याचप्रमाणे सौभाग्यवती सुप्रियाजी धुरत मॅडम आणि त्यांचे चिरंजीव कुमार राजदत्त धुरत यांच्या वतीने या ठिकाणी सादाबाद प्रमाणे भव्य दिव्य असं हे महाराष्ट्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि खरोखरच अतिशय दिमागदार असा हा महोत्सव या ठिकाणी सुजयजी धुरत यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. आणि त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र सन्माननीय संतोष राणे, सन्माननीय उत्कृष्ट समाज श्री गणरायाला वंदन करून विद्येची देवता शारदा देवीच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या गावची ग्रामदेवता श्री महालक्ष्मी म्हाडकादेवी विठलादेवी स्वयंभू दत्तात्रयांच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या मातृपितृदेवतेच्या चरणाशी नतमस्तक होऊन माझ्या जमलेल्या सर्व तमाम भजन रसिकांच्या मातृपितृदेवतेला वंदन करतो. तुम्हा सर्वांचा आशीर्वाद घेतो आणि महाराष्ट्राचा आराध्य दैवत, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणाशी नतमस्तक होऊन रंगदेवतेला अभिवादन करतो आणि आजच्या या पारंपरिक अशा डबलबारी भजनाच्या जंगी सामन्याला या ठिकाणी सुरुवात करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले माझे